हॅलो फ्रेंड्स, हाय. तर बघा, आज मी तुम्हाला साडीवर पिको कसा करायचा ते सांगणार आहे. तर पिकोची सेटिंग कशी करायची हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवरती व्हिडिओ दिला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर पिको करताना सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, ज्या साईडला आपल्याला पिको करायचं आहे ना त्या साडीचा साईडनी कोस जो असतो तो काढून घ्यायचा. तर मी आता ह्या साडीचा अगोदर कोस काढून घेते. तर बघा, कोस काढण्यासाठी काय करायचं, कोणत्याही एक साईडकडून आपल्याला कपडा धरायचा आहे. जिकडल्या साईडनं कोस कमी आहे तिकडल्या साईडनं अशा पद्धतीने आपल्याला एक इथं कट द्यायचा. आणि आता मी ज्या पद्धतीने फाडले त्या पद्धतीनेच प्रत्येक साईडला फाडायचं नाही. तर तुम्ही काय करू शकता त्यासाठी बघा, मला आता सवय झाली त्याच्यामुळं माझ्याकडून काही साडी क्रॉस फाटल्या जात नाही, अगदी सरळ फाटते. तर तुम्ही बघा काय करायचं आहे, कोणताही एक फरशीचा कोना घ्यायचा आहे आणि त्या कोपऱ्यावर साडी अशी व्यवस्थित आधी आथरून घ्यायची आणि त्या लाईनवर बरोबर साडी कट करायची. त्यामुळे तुमच्या साडीचा जो साईडचा कोस आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आता पिको करण्यासाठी बघा कोणत्या साईडनं सुरुवात करायची आपल्याला पिको करायला. तर बघा, ही आहे साडीची सुईची बाजू आणि ही साडीची उलटी बाजू आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, जो आपला नेसता पदर आहे ना, जो आपण पेटीकोटमध्ये खोचतो, तिकडल्या साईडनं सुरुवात करायची आणि सरळ बाजू जी आहे ती साडीची ती खालच्या साईडनं राहील आणि जी उलटी बाजू आहे ती वरच्या साईडनं राहील. तर ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. तर एक साईडचा असा कोपरा धरायचा आपल्याला नेसत्या पदराचा, इथं असा दुमडायचा थोडासा आणि इथं अशा हे जे फुटला जे गोल आकार दिलाय ना त्याच्यामध्ये असं ठेवून घ्यायचा.
तर बघा इथलच्या साईडनं मी जे बोट लावलं ना त्यामुळे काय होतंय, कपडा आपल्याला सारखा सारखा दुमडायची गरज पडत नाही आणि आपला पिकोसुद्धा एकसारखा येतो. तर बघा तुम्ही या ठिकाणी आपला पिको एकदम असा परफेक्ट झाला आहे. तर बघा दोन्ही साईडचे कोणे कुठेही बाहेर नाही आले, एकदम परफेक्ट पिको झालाय. तर आता आपल्याला याला लावायचा आहे फॉल, पण आता इकडच्या साईडनं पूर्ण स्टोन आहेत. आपण जर असा कपडा मशीन खाली घातला तर सुई तुटते, त्याच्यामुळे काय करायचं, कपडा सुईचा ठेवायचा. तर कपडा काय करायचा, असा मशीनच्या असा मध्ये टाकायचा आणि इकडच्या साईडनं फॉल लावायला स्टार्ट करायचं. तर हा फॉल आहे, ही उलटी बाजू आहे आणि ही सोयची बाजू आहे फॉलची. तर वरती उलटी बाजू वरती आहे आणि सोयची बाजू खाली आहे. फॉल अगोदर धुवून घ्यायचा आणि ही साडीची सोयची बाजू आहे आणि खालची उलटी बाजू आहे. इथून सुरुवात करायची इकडच्या साईडनं, इकडच्या साईडनं नंतर हात शिलाई.
तर आता याच पद्धतीने सगळ्या साडीला फॉल लावून घ्यायचा, याच्यामुळे सुई पण तुटत नाही आणि हे स्टोन जे आहेत ना ते काढायची गरज पण लागत नाही. तर बघा याच पद्धतीने मी सगळा फॉल जो आहे तो इथं लावून घेतलाय. ते इथल्या साईडनं थोडंसं आतमध्ये असं दुमडून घ्यायचं आणि इकडल्या साईडनं हात शिलाई करून घ्यायची. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. तर बघा इकडच्या साईडनं अशा प्रकारे हात शिलाई करून घ्यायची. तुम्हाला जर हात शिलाई करता येत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला मी हात शिलाई कशी करायची ते शिकवून देईन.